परभणीत संविधान अवमान घटनेच्या निषेध आंदोलनानंतर भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत संशयित मृत्यू झालाय. या घटनेच्या निषेधार्थ वाईमध्ये बाईक रॅली काढून आणि त्यानंतर माननीय प्रांत अधिकारी वाई यांना आरपीआय पक्षाच्या वतीने निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. या रॅलीमध्ये वाई तालुक्यातील सर्वच आंबेडकरवादी पक्ष संघटनांनी एक होऊन सहभाग दाखवला आहे. या निवेदनात पुढील मागण्या करण्यात आल्या. परभणीत पोलिसांनी बऱ्याच स्त्री पुरुष विद्यार्थी आंदोलकांना कुंबिंग ऑपरेशन करून ताब्यात घेऊन अमानुषपणे मारहाण करत त्यांचे शैक्षणिक भविष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून आंदोलकांवर बळाचा वापर करत दडपशाही करत पोलिसांनी स्वतः गाड्या फोडून आंदोलन चिरडले आहे. विद्यार्थ्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून पोलीस कोठडीत डांबून मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू जबाबदार मारहाण केलेल्या पोलिसांची सखोल चौकशी करून तात्काळ निलंबित करावे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारद्वारे आर्थिक मदत करून कुटुंबाचे पुनर्वसन करावं. त्याचबरोबर भारतामध्ये राहून ज्या व्यक्तीस भारतीय संविधान मान्य नसेल त्याचे नागरिकत्व रद्द करावे. तसेच संविधानाचा अवमान करणाऱ्यावर राष्ट्रद्रोह अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. संपूर्ण वाई शहरातून काढण्यात आलेली बाईक रॅली अतिशय शिस्तीत पार पडली. वाई पोलीस स्टेशनचे पथक रॅलीबरोबर राहून कोठेही वाहतूक कोंडी होऊ नये याची खबरदारी घेताना दिसत होते. हे निवेदन देताना आरपीआयचे युवा नेते स्वप्नील गायकवाड, संतोष तात्या गायकवाड, श्रीकांत निकाळजे, सागर शिंदे, रुपेश मिसाळ, सूर्यकांत गायकवाड, युसुफ बागवान, बाजीगर इनामदार, राजेंद्र सोनवणे, रिपब्लिकन कामगार सेना सातारा जिल्हा अध्यक्ष जगदीश जे के कांबळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अजित कांबळे, पृथ्वीराज वैराट, सूरज सोनवणे, सूरज जाधव, प्रणित मोरे, भारतीय बौद्ध महासभेचे पोपट यादव, आनंदा गायकवाड, समता सैनिक दलाचे महादेव शेलार आणि वाई तालुक्यातील विविध भागातील भीम अनुयायी उपस्थित होते.
आजपर्यंत तुमच्या आमच्या अनेकांवर अशा कारवाया झालेल्या आहेत. जेव्हा जेव्हा आपण आंदोलन केलेलं आहे तेव्हा तेव्हा शासनाने आपल्यावरती कारवाया केलेल्या आहेत. मात्र मागच्या पंच्याहत्तर वर्षात कधी जी गोष्ट घडली नाही ती काल परवा घडलेली आहे आणि ती अतिशय गंभीर आहे. तुम्हाला पोलीस कोठडीमध्ये टाकल्यानंतर सुद्धा जे प्रकार घडले गेलेले नाहीयेत, तुम्ही रस्त्यावर आंदोलन केल्यानंतर सुद्धा जे प्रकार घडलेले नाहीयेत ते न्यायालयीन कोठडीमध्ये घडलेले आहेत. लॉची लॉचा अभ्यास करणारा अतिशय हुशार आणि होतकरू असणारा तुमचा आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आज न्यायालयीन कोठडीमध्ये संशयास्पद पद्धतीने त्याचा मृत्यू होतो.
त्याचा मृत्यू झाल्यानंतर खरं तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं जबाबदारीनं कुणीतरी अधिकाऱ्यांनी पुढे येऊन त्याबद्दल योग्य खुलासा करणं गरजेचं होतं. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू नक्की कशा पद्धतीने झाला त्याबद्दलची माहिती सबंध महाराष्ट्राला घेणं गरजेचं होतं. मात्र तसा
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.